निपाणीत स्वर्गीय रावसाहेब पाटील यांना अभिवादन. स्वर्गीय रावसाहेब पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी निपाणी येथे शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वप्रथम स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या प्रतिमेस माजी आमदार सुभाष जोशी व गणी पटेल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून रावसाहेब पाटील यांनी हजारो कुटुंबांना आधार दिला. कर्णासारखी दानशूरता लाभलेला हा देवमाणूस निघून गेल्यानं निर्माण झालेली पोकळी भरून न येण्यासारखी आहे, अशा भावना मान्यवर व नागरिकांनी व्यक्त केल्या. अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी रावसाहेब पाटील यांच्या स्मरणार्थ निपाणीत हॉटेल संगम पॅराडाईज हॉल येथे आयोजित शोकसभेत नागरिकांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
दादा अतिशय प्रेमळ होते. फक्त कुटुंबावरच प्रेम करत होता असे नव्हे, तर सगळ्या गावावर, सगळ्या नागरिकांच्यावर, सगळ्या जातीच्या नागरिकांच्यावरती प्रेम करत होते. त्यांचं कर्तृत्व सगळ्यांनी सांगितलं. पण एक भाग असा आहे की माणूस सजीव प्राणी आहे आणि सजीव प्राणी असल्यामुळं एक ना एक दिवस त्याला मृत्यू अटळ. जगात अमर कोणीच नसतं. पण आयुष्यात माणसानं किती कर्तृत्व केलं, किती माणसांना मदत केली, किती संस्था उभा केल्या, त्या संस्थेतनं हजारो माणसांना, लाखो कुटुंबांना रोजगार उत्पन्न करून दिला, ते फार महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळं त्यांचा माझा सहवास जवळजवळ गेल्या चाळीस ते पन्नास वर्षाचा. त्यांच्यापेक्षा वास्तविक मी सोळा दिवसानं ज्येष्ठ आहे, पण त्यांना श्रद्धांजली व्हायचं दुर्दैव माझ्यासारख्या माणसावर येते. हे काळाचा महिमा आहे, त्याला कोणी थांबवू शकत नाही. पण एक गोष्ट अशी आहे की दादा जरी जैन धर्माचे असले आणि जैन धर्मामध्ये अपरिग्रह हे फार महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे संचय करा, पण संचय करत असताना त्या संचयाचं वाटप करा, हे जे महावीरांना सांगितलेलं आहे ते तंतोतंत त्यांनी पाळलेलं होतं. आणि आयुष्यभर त्यांचा हात हा देणाराच होता, घेणारा फक्त प्रेम होतं. एवढंच आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. प्रत्येक सजीव माणसाला मृत्यू हा अटळ आहे, त्यामुळं मृत्यू हा येणारच. आम्हाला काय परमेश्वरानं पाठवलेलं नाही आहे, आम्ही आईवडिलांच्या पोटातनंच जन्मलेलो आहे.
परमेश्वरानं पाठवलेले दूत भारतात आहेत, पण ते ना ते एक दिवस त्यांचा पण मृत्यू अटळ आहे, हे निश्चित आहे.
यावेळी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष रोहन साळवे, सुजय पाटील, दलित क्रांती सेनेचे अशोक कुमार आसोदे, गावकामगार राजू पाटील अकोळकर, गोपाळ नाईक, प्राध्यापक एम एम बागवान, नगरसेवक रवींद्र शिंदे, संजय सांगावकर, शौकत मनेर, संजय पावले, दत्तात्रय नाईक, दिलीप पठाडे, शेरू बडेघेर, विनायक वडे, सुनील शेलार, सचिन गारवे, सचिन पोवार, अजय माने, प्राध्यापक बाळासाहेब सूर्यवंशी, सुनील राऊत, प्राध्यापक राजन चिकोडे, शिरीष कमते, इम्रान मकानदार, विष्णू कडाकणी, संजय पाटील, संजीवनी पावले, स्मिता दुमाले यांच्यासह मान्यवर नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.